आज आपण अरबीची भाजी करणार आहोत. या आपण अरबी घेतलेल्या आहेत, याची आपल्याला आज या अरबीची भाजी करायची आहे. ह्या महाराष्ट्रात जास्त मिळत नाही, ही दुसऱ्या राज्यातली भाजी आहे, पंजाब वगैरे तिकडे ही भाजी मिळते. तर ह्या अरबीची भाजी आज आपल्याला करायची, ही कधीतरीच आपल्याला उपलब्ध होते अशी. तर आपण ही 3-4दा स्वच्छ धुवून घेऊया आपण स्वच्छ, आणि मग कुकरला लावून टाकणार आहोत. फक्त त्याची आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर आपण धुवून घेऊ. हे 3-4 वेळेस आपण अरबी धुवून घेतलेले आहे. त्या खूप घाण निघते याच्यामध्ये. ते आपण 4 वेळेस धुवून आता कुकरला लावून टाकू. आणि ही भिजण्या इतपतच याला पाणी घालायचं, असं एवढंच, जास्त पाणी घालायचं नाही. आणि एक शिट्टी करून घ्यायची. आता आपण कुकरला लावून घेऊ. गॅस चालू केलेला आहे आणि आपण कुकर लावून घेऊ. आता ह्या आता आपण हे एक शिट्टी करून घेतलेली आहे याची. तर ह्या छान उकडल्या, थोडं त्याच्यातच थंड होऊ दिलं कुकर एक 10 मिनटं, आणि थंड करून आपण ह्या अरबी आता अशा सोलून घेऊया छान अशा सगळ्या सगळ्या अशा आपण सगळ्या सोलून घेऊ. अशा छान अशा सगळं पांढऱ्या पांढऱ्या निघतात छान. आणि ह्याला आपण उभं उभं चिरून घेणार आहोत, छान 4 भाग करून घेऊ. हे आपण अशा उभ्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आपण ह्या कशा पण चिरू शकतो, आडव्या पण चिरू शकतो, उभ्या पण, अशा तिरप्या पण, अजून ह्याचे 2 भाग करू शकतो. म्हणजे कशाही प्रकारे आपण चिरू शकतो. हा घेतलेला आहे आपण 3 कांदे घेतलेले आहेत आणि हे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आता आपण तेल टाकूया. कढई तापायला ठेवलेली आहे, तेल टाकून घेऊ. असंच अंदाजे आपण तेल टाकले आपल्या आवडीप्रमाणे. थोडेसे याच्यामध्ये आता तेल तापलेलं आहे आपलं, जिरे टाकून घेऊ थोडेसे. आणि हे हा मसाला टाकून घेऊ. याच्यामध्ये आपण थोडासा ओवा टाकला, कमी टाकला, लहान मुलं खायचे असले तर आपण ओवा कमी टाकतो, तिखट होईल म्हणून. म्हणून थोडासा ओवा टाकला, थोडे जिरे आणि थोडे धने त्याची पूड करून घेतली आणि ही पूड मी टाकत आहे याच्यामध्ये. हे आपण चांगलं असं परतून घ्यायचं. गॅस आपण थोडा लहान करून घेऊ. आता यामध्ये टाकू आपण कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपला कांदा छान परतून झाला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकू. 5 मिनिटं कांदा परतून घेतला छान. टोमॅटो परतून घेऊ. टोमॅटो पण आपले 2-3 मिनिट झाला आपण त्याच्यात टाकले, ते पण छान बारीक झाले. असं हे थोडं आपण चमच्याने हे करून घेऊ, हे असे छान परतून घेऊ.
आता टाकू यामध्ये आपण आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची पेस्ट. हे आपण चार ह्याचं एक मिक्स करून घेतलं. ते थोडी पेस्ट आपण टाकू. ते छान असं त्याच्यात शिजू देऊ मस्त. आता ह्यामध्ये टाकू आपण हळद थोडी, एक अर्धा चमचा ह्या चमच्याने आपण हळद टाकलेली आहे. आपण टाकू तिखट थोडंसं, हिरवी मिरची पण आपण त्याच्यात घातलेली आहे, थोडंसंच तिखट घालू. त्याला थोडं तिखट जास्त लागते, चवीला ते थोडं जास्त तिखट तुम्ही घालू शकता. आपण याच्यात घालू थोडासा मसाला, एवढ्या चमच्याने एक चमचा, आणि वर थोडासा घरचा मसाला आपला. छान एकसारखं मिक्स करून घेऊ आपण हे सगळं. याच्यात घालू आता आपण ह्या अरबी. अरबी आपण ह्या चिरून घेतलेल्या याच्यामध्ये घालून घेऊ. असं छान बघा, पाहू शकता तुम्ही किती आपली भाजी खूप सुंदर झालेली आहे. खूप छान होते ही भाजी. आता आपण टाकून घेऊ त्याला चवीपुरतं आपल्याला मीठ. मीठ टाकून घेऊ आपण चवीपुरतं. एकसारखं मिक्स करून घेऊ. तर आपण थोडंसं ह्याला पाणीचं शिडकावा घालणार आहोत. थोडंसं पाणी घालू आणि छान दोन तीन वाफा आणून घेऊ आपण. छान ह्याला झाकून ठेवू आता याला आपण. आता आपण हे थोडंसं त्याला थोडं पाणी टाकलेलं आहे, एवढंसं शिडकावा. आता आपण ह्याला चांगल्या वाफा आणून घेऊ, 4-5 मिनटं वाफवून घेऊ. आता ही आपली अरबीची भाजी तयार झाली बघा. तुम्ही पाहू शकता किती छान झाली ही अरबीची भाजी आपल्याला तयार झाली आहे, खाण्यासाठी तयार आहे. आपण याच्यावर अशी कोथिंबीर घालून घेऊ.
नवीन अशी वेगळी भाजी आहे की नाही मैत्रिणींनो? छान, तुम्हाला आवडेल असेलच, नक्की आवडेल तुम्हाला. हे करून पहा, नक्की खाऊन पहा एकदा, तुम्ही कराल सारखे सारखे. ही नवीन वेगळ्या पद्धतीची भाजी आहे, तर नक्की तुम्ही करून पहा मैत्रिणींनो. गॅस बंद करून टाकते आणि आपली भाजी पूर्ण झालेली आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप छान होते ही भाजी, वेगळा असा प्रकार.